नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वच गृहिणींना रोजचा पडलेला प्रश्न म्हणजे सकाळ संध्याकाळ भाजी काय बनवायची. तर आज आपण अगदी झटपट कुकरमध्ये चवळीची भाजी बनवली आहे. ही भाजी अगदी लग्न पंक्तीमध्ये तयार होते तशीच चवीला तयार होते. त्याचबरोबर घरी कोणी पाहुणे आले, रात्रीच्या जेवणात सकाळच्या जेवणात काय करायचा हा प्रश्न असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. तर बघा, मी इथे 1 कप चवळी 5-6 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती. भिजल्यानंतर मी अशी निथळून घेतलेली आहे ते एका चाळणीमध्ये. त्यानंतर आता आपण वाटण बनवणार आहोत. तर एका लोखंडाच्या तव्यावर 1 चमचा तेल टाकायचं, त्यामध्ये मीडियम आकाराचा लांबट आकारात चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा खूप काळपट रंगावर आपल्याला भाजायचा नाही आहे, हलकासा याचा रंग बदलला की असा तो तव्यावरच आपल्याला बाजूला करायचा आहे. आता याच तव्यावर आपल्याला 2 मोठे चमचे सुकं खोबरं किसून ॲड करायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा हलक्याशा रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता कांदा आणि खोबरं आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे आणि एखाद्या मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर हे असं परतवून घ्यायचं. आता हे सर्व पदार्थ व्यवस्थित भाजले गेले की तव्यावर बाजूला करून घ्यायचे आहे. की यामध्ये आता 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचं आहे. धणं आणि जिरंसुद्धा आपल्याला अगदी कच्चापणा जास्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे छान भाजले गेले की रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचे आहे. तर हे बघा, वाटणाचं मिश्रण आपलं रेडी आहे. रूम टेम्परेचरवर गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये एक मूठभर कोथिंबीर घेतली आहे मी, जी स्वच्छ धुवून काड्यांसकट घेतली आहे आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो होता जो कट करून घेतलेला आहे. टोमॅटो छोटे असतील तर 2 टोमॅटो यासाठी वापरले तरीही चालेल. एक हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. पाणी लागलं तरच या वाटण करताना पाणी वापरायचं आहे. टोमॅटोमुळे यामध्ये पाणी टाकायची जास्त गरज पडत नाही. हे बघा, मस्त इथे असं बारीक वाटण रेडी आहे. आता एक कुकरमध्ये आपल्याला 3 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही कमी खाणारे असाल तर तेलाचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. यामध्ये आता आपल्याला तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण मात्र अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा गोडा मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला वापरायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत हे मसाले आपल्याला या वाटणामध्ये परतवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त इथे वाटणाला तेल सुटलं आहे. यामध्ये आता आपण भिजवून घेतलेली चवळी टाकणार आहोत. तुमच्याकडे अशी भिजवून घ्यायला वेळ नसेल चवळीला तर तुम्ही कच्ची चवळी यासाठी वापरली तरी चालेल. फक्त कुकरच्या शिट्ट्या ह्या आपल्याला जास्त करून घ्याव्या लागतात. आता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप पाणी टाकून ते ॲड केलं आहे, चवीनुसार मीठ आणि 1 ग्लास इतकं मी वरून पाणी ॲड केलं आहे. तुम्हाला कितपत घट्ट पातळ ही भाजी हवी त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. याला छान मिक्स करायचं आहे. सुरुवातीला आपण याला हाय फ्लेमवर एक उकळी आणून घेणार आहोत. एक उकळी आली की मगच आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उकळी आली की याला एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे.
आणि आता एक शिट्टी लावून घेऊयात आणि 2 ते 3 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करायच्या आहे. तुम्ही कच्ची चवळी यासाठी वापरली असेल तर आपल्याला एक 4 ते 5 शिट्ट्या याच्या करून घ्याव्या लागतात. तर हे बघा, एक शिट्ट्या झालेल्या आहे. आता याची पूर्ण वाफ निघाली की मगच आपल्याला झाकण उघडून बघायचं आहे. तर मस्तच तुम्ही बघू शकताय, आता मस्त तर्री आली भाजीला, तुम्ही बघू शकताय. याला एकदा ढवळून घेऊयात. जर तुम्हाला ही भाजी घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही यामध्ये ॲड केलं तरीही चालेल. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची चवळीची भाजी करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.